समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून खोटे बोलत आहेत. युवकांना नोकऱ्या देतो, महागाई कमी करतो असे खोटे स्वप्न दाखवून सत्ता मिळवली. मात्र गेली दहा वर्षात महागाईचा उच्चांक झाला आहे. गरिबांना संपवण्याचे काम हे भाजप सरकार करत आहे, तर सध्याचे महाराष्ट्रातील सरकार गुजरात धार्जिणे आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या हे लक्षात आले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जनता काँग्रेसच्या पाठीशी आहे. आता काँग्रेसशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही, असे मत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केले. अंकलखोप येथे काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा व पक्षप्रवेश कार्यक्रम प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माजी आमदार मोहनराव कदम होते. यावेळी अंकलखोपच्या सरपंच राजेश्वरी सावंत यांनी कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांचे स्वागत नाना पटोले यांनी केले. नाना पटोले पुढे म्हणाले, केवळ आठ महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडत असेल तर भ्रष्टाचार किती म्हणायचा? एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचे व आमच्या दैवताचा अपमान करायचा, हे फक्त भाजपच करू शकते. दुष्काळ व महापूर या काळात विश्वजित कदम जखमी असतानाही मोठ्या प्रमाणात मदत कार्य करत होते. लोक निवडून गेल्यानंतर मागे पाहत नाहीत. प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होऊन प्रत्येकाला मदत करणे हे फक्त कदम कुटुंबीय करू शकतात. आपण नशीबवान आहात, या मतदारसंघात आहात. कामातूनच विश्वजित कदम मोठा नेता होईल, मी त्याच्या पाठीशी आहे. मागील लोकसभा निवडणुकीत चारशेहून अधिक जागा निवडून भाजप सत्तेत आले असते तर त्यांनी संविधान संपवले असते, असेही ते म्हणाले. राज्यातून महिला व मुली मोठ्या प्रमाणात गायब होतात, त्यांचा तपास लागत नाही, हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अपयश आहे. कायदा सुव्यवस्था बिघडली आहे. पोलीस अधिकारी, महसूल अधिकारी बदल्यांसाठी फडणवीस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पैसे देतात. जे पैसे देऊन बदल्या करून घेतात ते लोकांची सेवा कशी करतील? पुणेसारख्या विद्यानगरी असलेल्या शहरात आज मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली आहे. याचे कारण ही याचे कारण हे राज्याचे कारभारीच आहेत. परिस्थिती बदलण्यासाठी काँग्रेसशिवाय पर्याय नाही. संपूर्ण महाराष्ट्रात जनता काँग्रेसच्या पाठीशी आहे. एकीकडे पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना देऊन दुसरीकडे महागाई वाढवून गरिबांना देशोधडीला लावण्याचे काम भाजप सरकार करीत आहे. घरकुल व रोजगार हमीसाठी निधी मिळत नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर कामे बंद आहेत. तिजोरीत खडा तिजोरीत खडखडात असून सरकार ओव्हरड्राफ्ट घेत आहे. राज्यातील रस्ते मोठ्या प्रमाणात खड्ड्यात गेले आहेत. महाराष्ट्र सरकार कंगाल झाले आहे. आमदार विश्वजित कदम म्हणाले की लोकसभा निवडणुकीत प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसला चांगले यश मिळाले. विधानसभेच्या निवडणुकीतही काँग्रेसला चांगले यश मिळेल. समज गैरसमजातून काही लोक बाजूला गेलेले असतात, त्यांना सन्मानाने पक्षात परत सामील करून घेतले जात आहे. जुन्या नव्या सर्वांनी समन्वय राखावा. अंकलखोपच्या सरपंचांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने काँग्रेसची ताकद वाढली आहे.
खासदार विशाल पाटील म्हणाले की पलूस कडेगाव तालुक्यातील यापुढे होणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये ग्रामपंचायत सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य सर्वच काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आलेले असतील. अंकलखोप सर अंकलखोपच्या सरपंच काँग्रेसच्या विचारांच्या आहेत, त्यामुळे गावच्या विकास कामाला गती मिळेल. जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड म्हणाले की काँग्रेस विरोधी गटाच्या सरपंच असतानाही कोणताही भेदाभेद केला नाही. विकास कामासाठी निधीची कमतरता भासणार नाही. सरपंचांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतला आहे, त्यामुळे यापुढे गावात विकास कामाचा डोंगर उभा राहील. सरपंच श्रीमती सावंत म्हणाले की दोन वर्षात अंकलखोप ग्रामपंचायतीला भाजपकडून केवळ दहा टक्के निधी मिळाला असून उर्वरित नव्वद टक्के निधी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या माध्यमातून मिळाला आहे. पहिल्यापासून काँग्रेसच्या सदस्यांनी सहकार्य केले आहेत. उर्वरित तीन वर्षात गावचा कायापालट करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. काही मंडळींनी विकास कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला, मात्र मी त्यांना जुमानले नाही. ग्राम सचिवालयाचे काम पूर्ण करण्यासाठी प्राधान्य देणार आहे. विना अट विना शर्त मी प्रवेश केला आहे.
प्रधानमंत्री झाल्यापासून आपण पाहिलं असेल की एकदा तरी खरं बोलले नाही. शेतकऱ्याला सांगतील की मी तुमच्या शेतीच्या मालाला दीडपट भाव देईल, नाही देणार. दोन कोटी युवकांना नोकऱ्या देऊ, जे आहेत त्याही काढून टाकू, महागाई कमी करू. त्यांच्या या दहा वर्षात महागाईचा उच्चांक झाला, गरिबाला संपवून टाकू. शेतकरी तुमच्या भागात थोडं ऊसामुळे मजबूत आहे, पण बाकी ठिकाणी देशामध्ये सगळा शेतकरी उद्ध्वस्त करण्याचं काम या नरेंद्र मोदीच्या आणि भाजपच्या सरकारने केलेलं आहे.
मी बेबीताईंना सांगू इच्छितो, ताई तुमचा निश्चितपणे तुमचा सन्मान आदराने या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, कदम कुटुंबाच्या माध्यमातून वागणूक दिलीच जाईल. परंतु जुन्या लोकांनाही मला सांगायचंय की ज्या जुनी माणसं किंवा नवी माणसं आपल्याकडे येतात, कधी तुम्ही तुम्ही सुद्धा कधी या ठिकाणी गैरसमज करायचा नाही. जुन्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना तेवढाच आयुष्यभर मान सन्मान देण्याचं काम हे आमच्या कुटुंब कुटुंबाकडनं सुद्धा केलं जाईल.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.